परिवर्तनाच्या चळवळीतील खंदा, सच्चा भीमसैनिक आणि आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते कीर्तिवंत मारोतरावजी कांबळे वय वर्ष अठ्ठ्याऐंशी यांचे नुकतेच दुःखद निधन झाले. नागपूर येथील किंग्सवे हॉस्पिटलमध्ये तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मारोतरावजी कांबळे हे रिपब्लिकन पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, शिक्षण महर्षी आणि समाजसेवक म्हणून ओळखले जात. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ग्रामीण भागात शिक्षणाची गंगा वाहून नेली. ब्रह्मपुरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय व विद्यालयाचे ते संस्थापक होते. शोषित, वंचित आणि पीडित समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. ब्रह्मपुरी इथं काल हजारोंच्या उपस्थितीत शोकाकुल वातावरणात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलगे प्राचार्य डॉक्टर देवेश, डॉक्टर राजेश तसेच कुटुंबियांनी अग्नी दिला. अनेकांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहिल्या. त्यांच्या जाण्यानं रिपब्लिकन पक्षासह सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्राची अपरिमित हानी झाली असल्याचं मान्यवरांनी शोकसभेत व्यक्त केलंय. त्यांच्या मागे मुलगे, मुली, सुना, नातवंडे आणि मोठा मित्रपरिवार आहे. ब्रह्मपुरीहून रुपेशसह निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.